शकुंतला नामदेव वाघे या महिलेला कातकरी अनुसूचित जातीच्या महिलेला सुकापूर पालिदेवद गावातील सरपंच योगिता पाटील यांचे पती राजेश पाटील व त्यांचे भाऊ महेश पाटील यांनी अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची घटना नुकतीच घडली आहे. वाघे या कातकरी या अनुसूचित जमातीच्या असून त्यांच्या घरापासून थोड्या अंतरावर रस्त्यालगत मागील सुमारे तेरा वर्षांपासून मच्छी विक्रीचा व्यवसाय करून त्यावर उपजीविका करतात. त्यांची मुलगी शाळा शिकलेली नसून ती देखील मला मच्छी विक्रीच्या व्यवसायाला मदत करते. दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी नेहमीप्रमाणे पहाटे चार वाजता कुलाबा, मुंबई येथे जाऊन तेथून मच्छी खरेदी करून सकाळी दहा वाजेचे सुमारास त्या आणलेली मच्छी व्यवसाय करत असलेल्या ठिकाणी झाकून ठेवली. त्यावेळी त्यांना भारतीने सांगितले की वाजे गाव येथे राहणारे त्यांच्या बहिणीचे पती मयत झाले आहेत. असे समजल्याने त्या लगेच आवरून वाजे गाव येथे अंत्यविधीसाठी गेल्या. तेथून सायंकाळच्या सुमारास त्या त्यांच्या मच्छी विक्री व्यवसायाच्या ठिकाणी गेल्या असता तेथे त्यांनी ठेवलेली मच्छी तसेच वजन काटा, टोपल्या, टब, मच्छी कापण्याची काती असे सर्व साहित्य दिसले नाही. म्हणून त्यांनी शेजारी मच्छी व्यवसाय करणारे लोकांना त्याबाबत विचारले असता सुकापूर ग्रामपंचायतीचे लोक सकाळी आले होते, ते सर्व साहित्य घेऊन गेले आहेत असे सांगितल्याने त्या लगेच सुकापूर ग्रामपंचायत येथे जाऊन त्यांनी मच्छी व इतर साहित्य का घेऊन आले आहेत याबाबत विचारणा केली. त्यावेळी ते हजर असलेल्या लोकांनी त्यांना काही एक उत्तर दिले नाही. म्हणून त्यांनी सुकापूर ग्रामपंचायतीची महिला सरपंच हिचे पती राजेश जनार्दन पाटील राहणार सुकापूर यांना फोन करून माझी मच्छी व साहित्य का आणले याबाबत विचारणा केली असता त्यांनी मला ग्रामपंचायतच्या बाजूला सर्व साहित्य ठेवले आहे, घेऊन जा असे सांगितले. मात्र तेथे रिकामे बॉक्स असल्याने पुन्हा त्यांनी राजेश पाटील यांना वारंवार फोन लावला, परंतु ते फोन कट करत होते. त्यामुळे वाघे या राजेश पाटील यांना याबाबत जाब विचारायला गेल्या असता राजेश पाटील व महेश पाटील यांनी त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली. याबाबत शकुंतला वाघे यांनी खांदेश्वर पोलीस ठाणे येथे तक्रार दिली असून राजेश पाटील व महेश पाटील यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद प्रमाणे तीन एक र तीन एक यू तीन दोन व्ही ए पाचशे नऊ पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास खांदेश्वर पोलीस ठाणे करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.